वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. नाशिक रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा. रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, गडकरी चौक, नाशिक येथे 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान दिन विद्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय वामनरावजी गायकवाड साहेब तसेच भारतीय बौद्ध महासंघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या दिनानिमित्त विद्यालयात अनेक उपक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय बौद्ध महासभा यांच्या हस्ते विद्यार्थिनींना शालेय वस्तू वाटप करण्यात आल्यात. तसेच संविधान नावाची मानवी साखळी तयार करण्यात आली. घोषवाक्यांद्वारे संविधान रॅली काढण्यात आली. संविधानावर नाटिका विद्यार्थिनींनी सादर केली. रॅलीमध्ये शाळेच्या प्राचार्या सौ जोपुळकर मॅडम, पर्यवेक्षिका सौ सुमंगल शिंदे मॅडम, सांस्कृतिक प्रमुख श्रीमती काकड मॅडम, श्रीमती पवार मॅडम, श्रीमती जाधव मॅडम, श्री बोडके सर, श्री भोये सर, श्री सावकार सर, सौ शार्दुल मॅडम, श्रीमती हिरे मॅडम व सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रामचंद्र ताठेसह प्रतिनिधी रोजमीन शेख, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.